अडचण बघा किती जबरदस्त आहे.
ते बघ ना.
अरे आयुष्यपत साईज कसली आहे, जबरदस्त आहे. अरे लय खतरनाक इथं. पकड पकडा. नमस्कार मंडळी, मी Akshaygabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता 5:30-6 झालेत आणि किड्यांचा आवाज येत असेल मित्रांनो, किर्र असा आवाज येतोय मित्रांनो. बरोबर अंधार पडायला लागल्यावरती ते किडे आवाज करतात. आणि आज आपल्याला जायचं आहे वड्यावरती चिंबोरे khekade पकडायला. मित्रांनो बरेच दिवस आहे ना चिंबोरे khekade पकडायला पण भेटले नाही आणि खायला पण भेटले नाही, कारण का पाऊस जबरदस्त होता आणि वड्याला पाणी ना जबरदस्त होतं, त्याच्यामुळे आपण आहे ना वड्यावरती गेलोच नाही मित्रांनो चिंबोरे khekade पकडायला, गढूळ पाणी असल्यामुळे. आणि आता 2-3 दिवस मस्त ऊन पडतोय आणि बघू आज आपल्याला किती चिंबोरे khekade भेटत आहेत. आपल्यासोबत एक मित्र येतोय आणि संध्याकाळी आपण मित्रांनो जाणार आहे, 7-8 वाजता जाऊया इथून, जेवण करून इथून निघणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मंडळी फायनली पोचले वड्यावरती आणि आपल्यासोबत अनिकेत आलाय. अनिकेत हाय कर. तर चला मंडळी बघूयात आपल्याला किती khekade भेटतायत आणि अनिकेत सोबत पहिल्यांदा आपण khekade पकडायला आलोय. आईला चिखल आहे, अख्खा चिखल आहे. हा पकड पकड. हा का मंडळी पहिलीच बोनी आहे आणि बारीक आहे जरा का नाही, पकड पण बोनी आहे चांगली. काय नाही चल घे. पहिलीच बोनी झाली मित्रांनो, बोनी झाली आपली मस्त, म्हणजे बारीकच खेकड भेटले. पण बोनी झाल्यावरती मित्रांनो बारीक असो किंवा छोटी असो किंवा मोठी असो, आपण खेकड सोडायची नसते, त्याच्यामुळे आपण बारीक खेकड भेटले आपल्याला, घेतले आपण. चला पुढच्या प्रवासाला मित्रांनो सुरुवात करू. आपल्याला अजून khekade पकडायचे आहेत, बघू आपल्याला किती khekade भेटतायत ते. अडचण बघा किती जबरदस्त आहे. अरे अरे किती गेली का? आहे ना? हा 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 जबरदस्त रे, मस्त साईज आहे.
हम्म.
इकडे कर, इकडे कर एकदा. हा. अरे चिकट झालंय ना, पाय सटकत लय, त्याच्यामुळे माग होतो, मला कळलंच नाही तू पकडली म्हणून.
हा ना.
साईजची khekade इथं. पकड पकडा. हळू हळू हळू, चावल चावल. अरे अरे, जागी जाईल खाली. कंच नर आहे का मादी?
नर रे.
नर नर हा. थांब बरं का. अरे टाक कशी. पाऊस पण मित्रांनो यायला लागलाय आता. पावसाला काय करायचं अजिबात कळत नाही. हा केवढे पकड पकड.
khekade. व्हिडिओ काढ ना.
हा केलाय चालू चालू.
इथं बघ ना.
हळू शपथ साईज कसले जबरदस्त आहे. अरे लय खतरनाक साईज आहे.
मग नाद भेटली.
हा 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 नाद नाद हा खरं नाद आहे. कसले साईज हा. I I I पकड पकड. मोठे बर का ती पण भेटेल का?
हा. दगड उचल, दगड उचल.
पकडले?
हा.
हा बर का.
बॅटरी धर, बॅटरी धर.
बॅटरी पकडले?
चावत ये हा.
नीटू आणि बर का चावल हाताला.
चावत ये ना ते.
चावत आहे दगड आणलाय मोठे आहे ती ना.
हा. तुला काढू दोन्ही.
हा नीटू आणि बघ. होय नाद हा नाद केला बाईने जबरदस्त.
मग कवटी फुटलं ना.
चावल चावल बघ. फुटली का कवटी?
हम्म.
अरे हा जबरदस्त रे.
चावली बघ ती.
चावली ना.
मग
ह्या पाण्यामध्ये कळतच नाही रे.
आहे.
हाय अरे <laughs> आईला असं चापून बरोबर भेटतेत का नाही? चापून बरोबर मित्रांनो अनिकेतनं पकडले मस्त. असं गडूळ पाणी असलं ना थोडं का मग कळत नाही खेकडं आहे का नाही. तो बरोबर हातानं चापितोय आणि भेटतात बरोबर khekade. अरे लय बारीक आहे का नाही?
हा, दे की सोडून.
बारीक आहे नको पकडायला वाटत आहे ना.
हा. ती गाडी केली.
हा लय बारीक आहे नको जाऊ सर.
हम्म.
जंगल पण कसलं जबरदस्त आहे इकडं.
मग.
पुढे
हम्म.
अरे कशी बसली कशी बसली बघ ना.
हम्म.
पकड पकड. हा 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 पकडली ना.
हम्म. नाही जाणार.
हा रे पळ पळ, टाक टाक पिशवी.
हम्म. आई देतो.
अजून आहे काय पुढे?
हा बघ. इथे.
काय ना कर हे पुढं.
गबाळ खाती. हम्म.
अरे ग बाई बघ कशी खाते.
जेवण ठेवते.
हा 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 तिच्यावर ध्यान ठेवतो तोपर्यंत टाक. बघा मंडळी कशी खाते गवत. आणि बरोबर आता येत ना 10 वाजायला आलेत आणि ह्या टायमाला बघा कशी khekade बाहेर निघाली मस्त. आपण एक बॅगमध्ये पिशवीमध्ये ठेवली आपल्या आणि ही आता दुसरी khekade आपल्याला भेटली. हा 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 मस्त मस्त जबरदस्त.
ठेवू का?
हा पाहू द्या केवढी. अरे मस्त साईज. अरे अरे इकडे. हा अरे जाईल बा का.
लय तरतरी ते.
लगेच पळायला सुरुवात करते ना.
हम्म.
आईला इकडे वरती तर अजूनच गवत आहे रे. वाट आहे का पण वरती जायला?
बरोबर आहे.
हा
येड का लय रे.
बेडूक ना घ्यायचं का भाजीला?
हम्म. <laughs> नको.
हा <laughs>
इथे चल.
हा चल चल. लय वेळा चावल ना.
रस्त्यावर पण.
हो रे.
तरी
अरे पकड या इकडे आली.
रस्त्यावर.
पकड आता डाय पिशवी तिच्या आईच्या गावात परत चावली का?
हो ना. ती पिलाच नाही चावत आहेत रे.
हा
जपून.
हा पकड पकड मस्त आहे. मित्रांनो वरती आलोय वाडीच्या जवळ.
काय बरं सोडायची बघा.
भारी काय वाटत आहे रे. घे नको घे, जाऊ दे, कालवाना होईल आपल्याला.
सोडायची घ्यायची.
उसकी भाजी करेंगे हम लोग.
रस्ता वाढवाय.
मित्रांनो तुम्हाला khekade दाखवतो आपल्याला किती भेटलेत. आता वाडी पैसे आलोय म्हणजे वर.
रोड जाऊन बघू रे.
हा हा रोडवर जायचं का?
रोड जाऊन बघू. हा, मग इथून बघू ना.
चालतंय चला मित्रांनो रोडवरती जाऊन दाखवतो. आणि का मस्त आपण आता वाडीच्या जवळ आलोय. लाईट दिसत असेल तुम्हाला.
तर मंडळी, फायनली आपले khekade पकडून झालेत आणि आता म्हणजे आपली वाडी आहे ना, वाडीच्या खालतील्या बाजूला आलोय आणि आता आपल्याला किती khekade भेटले तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आज खूपच मजा आली हो आपल्या अनिकेत सोबत. आणि चला मंडळी, आपल्याला किती khekade भेटले दाखवतो. अनिकेत सोबत आज जबरदस्त khekade पकडलेत आपण. हा का, आणि सगळे बिग साईजचे khekade आहेत मित्रांनो, मस्त khekade आहेत. कारण का मित्रांनो, बिग साईजच बोलता येईल. आपल्या वड्यावरती आहेत ना, एवढे एवढलेच khekade भेटतात. मस्त khekade भेटले. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.